नमस्कार सर.
नमस्कार.
हां सर, वातावरणात बदल झालेला दिसतोय सर. नक्कीच काय परिस्थिती राहील सर? आपण सकाळीच अंदाज घेतोय.
आज आहे एकवीस ऑक्टोबर आणि आज सगळ्यात महत्त्वाचं दीपावली.
हां.
दीपावलीच्या सर्व जनतेस माझ्याकडून, शेतकऱ्याला पंजाबकडून खूप खूप शुभेच्छा. रब्बीचे पीक उत्तरोत्तर चांगलं येवं अशी ईश्वराचरणी प्रार्थना करतो आणि शेतकऱ्याला एक नवीन अंदाज देतो दीपावली निमित्त.
हो सर.
तर आज आहे एकवीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस. आज रात्रीच्याला समजा मध्यरात्रीत बऱ्याच ठिकाणी आपल्या राज्यामध्ये पावसाला सुरुवात होणार आहे. मग त्याच्यामध्ये सांगायचं झालं तर कोल्हापूर जिल्हा, सांगली जिल्हा, सातारा जिल्हा, सोलापूर जिल्हा, पुणे, इकडं बार्शी, सोलापूर, बीड जिल्हा, परभणी जिल्हा, नांदेड जिल्हा, हिंगोली जिल्हा, वाशिम जिल्हा, जालना जिल्हा, त्याच्यानंतर इकडं बुलढाणा जिल्हा, अमरावती ह्या पट्ट्यामध्ये आता बऱ्याच ठिकाणी थोडा पाऊस सुरुवात झालेली दिसेल आज रात्रीच्या काळात.
हां. हां सर.
पण बावीस तारखेपासून मग याचे जोर वाढणार आहे.
हां सर.
बावीस तेवीसपासून सव्वीस तारखेपर्यंत वेगवेगळ्या भागात भाग बदलत पाऊस पडणार आहे.
हां सर, बरोबर.
हो
म्हणजे या दिवाळीच्या काळात म्हणजे पाऊस असणार आहे सर आणि नक्कीच सर आणि
हो बावीस ते सत्तावीसच्या दरम्यान मग राज्यात प्रत्येक जिल्ह्यातनं जवळपास शंभर एक गावाला तरी पाऊस येऊन जाईल.
हां, म्हणजे सत्तावीस ऑक्टोबरपर्यंत पावसाचा जोर कायम राहील का सर?
हो, सत्तावीसपर्यंत.
हां सर. आणि या पावसाचं स्वरूप कसं राहील सर? म्हणजे मध्यम?
आणि याच्यामध्ये विजेचं प्रमाण जास्त आहे. शेतकऱ्यांना म्हणायचं विजा चालू असताना शेतात जाऊ नका, म्हणजे घर जवळ करा, झाडाखाली थांबू नका, कारण की विजाचं प्रमाण जास्त आहे, वारं राहील आणि थेंबाचं प्रमाण ठोकर राहील.
हां सर. हां सर. म्हणजे आजपासून म्हणजे पावसाला सुरुवात होणार आहे.
इकडं दीपावलीच्या फटाकड्या वाजणार आणि तिकडं आकाशात वरुणराजाची दीपावली सुरू होणार.
हां सर, बरोबर. नक्कीच सर. आणि या पावसामुळे काही शेतकऱ्यांना फायदा देखील होणार आहे सर, कारण की जे कोरडवाहू शेतकरी आहे, अ, तूर पीक असो आणि तसेच
हो, काहीला फायदा होतोय, काहीचं नुकसान होतंय, हे असं चालतच असतंय. आता ज्यांचं कोणाला समजा शेत हरकत असलं तर त्याला फायदा होतोय,
हां सर, नक्कीच या पावसाचा काही जणांना फायदा होणार आणि काही जणांना.
काहीचं नुकसान हे असं चालतच असतंय. आता कोणी हरभरा पेरला असेल तर ते जास्त पाऊस पडला तर त्यांचं नुकसान होतंय, कोणाचं हरकत ओला असेल तर त्यांचा फायदा होतोय,
हां सर, बरोबर. म्हणजे या दोन्ही गोष्टी यामध्ये होणार आहे.
होणारच असेल.
हां सर. आणि सत्तावीस ऑक्टोबरपर्यंत या पावसाचा जोर कायमच राहील सर.
हो, आपण म्हणलेलं आहेत ना दोन नोव्हेंबरला थंडी येणार, पहिल्यापासून आपला शब्द आहे ना.
हां सर, दोन दोन नोव्हेंबरला चांगली थंडी येणार आहे म्हणजे कडाक्याची.
हो हो.
हां सर. आणि शेतकऱ्यांना, सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांना काय काळजी घेणं आवश्यक आहे सर आता सध्या?
शेतकऱ्यांना म्हणायचं की आता सध्या ना आज रात्रीचा दुपारूनच आज दुपारपर्यंत सुड्या झाकून ठेवा विदर्भातल्या शेतकऱ्यांनी.
हां सर, बरोबर. म्हणजे
हा, झाकून ठेवा ना. काय काय बऱ्याच ठिकाणी लातूरकर तिकडे बऱ्याच ठिकाणी उघड्या असतात, पण त्यांना म्हणायचं आता झाकून घ्यायला हरकत नाही, कारण की चांगला पाऊस पडणार.
हां
मग त्याच्यामध्ये जास्त जिल काय काय जिल्ह्यात जोरात पाऊस पडणार आहे त्याच्यामध्ये सुद्धा.
सर, बरोबर.
मग जोरात पाऊस कोणत्या जिल्ह्यात पडेल? नांदेड जिल्हा, यवतमाळ जिल्हा, हिंगोली जिल्हा, परभणी जिल्हा, लातूर जिल्हा, बीड जिल्हा, इकडं जालना जिल्हा, धाराशिव, त्याच्यानंतर आज सोलापूर जिल्हा खूप राहील. पुन्हा त्याच्यानंतर अहिल्यानगर एक आहे, त्यानंतर इकडं कोल्हापूर, सांगली, सातारा, सोलापूर, पुणे, कोकणात देखील पाऊस पडणार आहे.
हां हां सर बरोबर.
ह्या पट्ट्यात जरा जास्त पाऊस पडणार आहे.
हां सर नक्कीच. आणि
विदर्भात पण आहे, पण विदर्भात पण आहे तेवीस चोवीसच्या दरम्यान अमरावती, वर्धा, नागपूर, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर तिकडं देखील आहे.
हां सर. हां सर, पश्चिम विदर्भात देखील याचा जोर असू शकतो.
पश्चिम पश्चिम विदर्भात आज बऱ्याच ठिकाणी दिसला रात्रीच्यालाच.
हां म्हणजे आज रात्रीला नक्कीच.
हो, आजच
हां सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांनी म्हणजे जरा
आजच बघा तुम्ही रात्री ना बाराच्या नंतर मध्यरात्री विजा दिसतील घाटाच्या खाली तिकडं.
हां सर बरोबर नक्कीच.
आणि या वेळी आज मी तिकडे घाटाच्या खाली चाललो, उद्घाटन आहे तिकडे एके ठिकाणी.
हां बुलढाण्याच्या घाटाखाली समजा पुढे.
हो, आंध्रा तिकडे मलकापूर एक उद्घाटन आहे कृषी केंद्राचं.
हां सर बरोबर. नक्कीच सर, अतिशय महत्त्वाचा अंदाज आहे सर, कारण की आज वातावरण बदल आणि नक्कीच.
आणि शेतकऱ्याला एक आणखीन एक सांगा, आता याच्यानंतर जे हरभरे पेरतील, हरभरे पेरल्याच्या नंतर शेतकऱ्याला म्हणा की रासना करत करत नाही शेतकरी, रासना नसता मग रोटायटर तरी करा म्हणा त्याच्या पाठीमागून.
हां सर नक्कीच सर.
रोटायटर केले तर दोन फायदे आहेत.
मर रोग.
एक तर मर रोग थांबते आणि जे ना काय करते डु डुक्कर असतात ना शेतातलं, ते काय करते हरभरा तिसऱ्या दिवशी उकरीत येतात उगल्याच्या नंतर.
हा बरोबर सर.
मग जर रासना जर केला तर त्याला लक्षातच येत नाही कुठं हरभरा पेरला. असं रासना केला नाही केला तिथे तासाला तास दिसते तर मग ते तासाला तास असं उकरीतच राहते.
हो सर बरोबर.
आणि त्याच्यामध्ये रोटर जे करेन त्याचं दोन दिवसांना लवकर हरभरा उगवते.
हा बरोबर, म्हणजे मागे जर रोटर.
आणि पुन्हा जर कोरडवाहू क्षेत्र असलं तर समजा नंतर जरी पाणी नसलं तर ती माती काय होते हळूहळू त्या ज त्या जमिनीला भेगा पडल्या तर मग जमिनीत पडते हळूहळू.
हा बरोबर सर. हा, नक्कीच सर, अतिशय महत्त्वाचा अंदाज आहे सर हा. ही ही जी रेकॉर्डिंग आहे सर, आपली रेकॉर्डिंग जास्तीत जास्त शेतकऱ्यांना शेअर करावी. आणि तसेच आपल्या चॅनलवर देखील सर पन्नास हजारांपेक्षा जास्त सबस्क्रायबर झालेले आहेत. तर नक्कीच आपले व्हिडिओ सर व्हायरल होत आहेत, पण सबस्क्रायबरचा टप्पा खूप कमी आहे. म्हणजे आपला व्हिडिओ एक लाखापर्यंत गेला तर आपल्याला फक्त दोनशे तीनशे सबस्क्रायबर भेटतात सर. तर नक्कीच शेतकऱ्यांनी, प्रत्येक शेतकऱ्यांनी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करावं. आणि तसं ढग साहेब देखील आपल्याला वेळोवेळी अंदाज देत आहेत. इंस्टाग्रामच्या माध्यमातून देखील असो किंवा त्यांचं ऑफिशियल चॅनल आहे पंजाब डख नावाने, ते चॅनलमध्ये त्यांचं काळ्या रंगाचं शर्ट आहे, ते चॅनलला फॉलो करा. तिथे दोन लाख चाळीस हजार प्ल प्लसहून अधिक सबस्क्रायबर आहेत. आणि तसेच इंस्टाग्रामवर देखील पंजाब डख पंचेचाळीस एकोणतीस नावाने अकाउंट आहे, त्याच अकाउंटला फॉलो करा. इतर कोणत्याही अकाउंटला फॉलो करू नका, कारण की चुकीचे अंदाज दिले जातात मागील वर्षाचे. हो सर. काय सर?
ठीक,
हां सर, शेतकऱ्यांना देखील विनंती करा सर, म्हणजे आपल्या की सबस्क्रायबर वाढवा Marathi Sancharचे.
हो चालतंय.
हो सर, धन्यवाद.